ನಿಮ್ಮ ಉಸಿರಾಟದ ಕಡೆ ಲಕ್ಷ್ಯ ಇರಲಿಲ್ಲ ಇದಕ್ಕೆ ಪ್ರಾಣ ಅಂತ ಕರೀತಾರೆ शिवाय SHIVAYA OM नमः शिवाय Om शासन फिस अपोजिट वर इथे ऐकाग्रता शक्तीत काल मजबूत आता शरीरमध्ये संतुलन शक्तीत इग इगे फोर फोक्स वेल टू

ನೋಡನೆ ಇಕಡೆ ಬಾ ಮೋಡೆ ಕೈ ಮೇಲೆ ಮುಖ ಮುಂದೆ ಪ್ರಸನ್ನತ ಮುಖ ಮುಂದೆ ಇದರಿಂದ पाचನ ಶಕ್ತಿ ಹೆಚ್ಚಾಗುತ್ತದೆ શરીರದಲ್ಲಿ ಬ್ಯಾಲೆನ್ಸ್ ಸಮತೋಲನೆ ಹೆಚ್ಚಾಗುತ್ತದೆ ಜೀರ್ಣಕ್ರಿಯೆ ಉದ್ದಾಗುತ್ತದೆ ತಲೆ ಕೆಳಗೆ ಆಕ ಬಿಡೋ ಎಲ್ಲರಿಗೂ 4 5 फिर पडिबे काही नळ कतवोड करू शकतो सॉरी 6 काही नळ कतवोड हेले घासत खाली आचरि इडली पत्रे ओबचला काही नळ कतवोड करू नळ कतवोड

नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बम बम भोले बम बम भोले बम बम भोले बम बम भोले हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव हर हर महादेव सही दिख रही मगो Boa, did it Ai.